Good morning friends. तर सकाळची सुरुवात नेहमीप्रमाणे चहाने. इथं दूध दिसेल, रात्री दूध तापून मी फ्रीजमध्ये ठेवत असते. सकाळपर्यंत अशी छान घटसर साय जमा होते, ती सगळी साय एकत्र करत असते आणि 15 दिवसातून एकदा घरच्या घरी छान असं साजूक तूप बनवत असते. मुलं साय खात नाहीत, पण तूप मात्र मला भरपूर लागतं. आठवड्यातून एकदा खीर बनते, शिरा बनत असतो. त्यानंतर वरण भात तूप तर सगळ्यांनाच आवडतो. ओमकारला तर चपाती आणि तूप तर त्याची फेवरेटच आहे. आणि अधूनमधून लाडूसुद्धा बनत असतात. आणि घरचं तूप असल्यानंतर ह्या सगळ्या गोष्टी जमतात. विकतचं मला पुरतच नाही, त्यामुळे या गोष्टी मी आवर्जून घरच्या घरीच बनवत असते. दही, तूप, लोणी जे काही असेल ते घरीच. आणि सकाळी चहा बनवतच भाजी काय बनवायची ती आधीच काढून ठेवत असते.
निघालं नव्हतं ते
का?
ते काढताना कुंडीत नीट निघालं नाही ते मुळं त्याचे.
हो का? दोन कुंड्या आणल्यास, अजून काय लावणार आहेस?
बघू ते उगाच फांदी काय काय लागलं तर.
अचानक लागलं तर का? चला, पॅन्ट भिजवू नकोस हं Omkar, be careful. Sleeves back घे बाय, स्लीव्ज बॅक घे, वेट होतील.
Okay.
Back साईडच्या झाडांना पण पाणी घालायचं. बापरे, किती पानं पडले ते, ड्राय झालं सगळं झाड.
Papa, is this enough? Huh? What do I water now?
काय नाही, बस करत आता. बॅक साईडला वॉटर घालायचं, बॅक साईडला.
Okay, where is the backyard?
सावकाश. आणि हे सगळं धुवून काढायचं. हे माती केवढी केली. आणि ऐक ना ओमकार, तुझे शूज आहेत ना, हे माती लागल्या त्याला धुवूनच इकडे या, नाही तर सगळी फरशी तुम्ही घाण करणार आहे.
Okay, I clean it.
थांब, मी झाडू आणते खराटा.
Hey, Chinmay. I'm doing gardening. Papa, can I go? Can I go now? Should I go?
तू रब कर, थांब थांब, पहिले रब
पाय धुवून जा.
Guys, I'm coming, wait.
Rub the floor. हां, ठीक आहे, जा.
चला, ओमकारचे फ्रेंड आले तुझे.
तुझं पण पाय इकडं तिकडं उठायला.
पहिला वॉश करून मग झाडणार आहे ना.
पहिला पाय धु, पॅन्ट वर घे.
पहिला हे करतो आणि मग नंतर शराट.
नाही का तू सगळीकडे करू नको, एका ठिकाणी पाला करतो. हॅलो फ्रेंड्स, तर इथं माझा स्वयंपाक रेडी आहे. कढी बनवलेली आहे. कढी असल्यानंतर भजी बनतातच. कढी पकोडा खूप आवडतो सगळ्यांना. त्याच्यानंतर घेवड्याच्या शेंगाची भाजी आणि त्यानंतर मुलांसाठी चपाती, कारण ते भाकरी खातच नाहीत, आणि इथं आमच्यासाठी भाकरी. सो यस, असा हा आजचा स्वयंपाक आहे. फक्त भात बनवायचा आहे. तो 10 मिनिटात बनतो. छोटा कुकर आहे माझ्याकडे, त्यामुळं भात सहसा तुम्हाला दिसणार नाही. जेवायच्या आधी बनवत असते. ड्रॉप बॉक्सचा पण त्यामध्ये आपले 3 कुकर. चला लवकर.
तीन टाकले, तीन आहेत का?
हा 3 आहेत. तुम्ही म्हणाल पूनम काय उठलं सुटलं ज्वेलरी शॉपमध्ये जात असतेस, सोनं चांदी इतकी महाग आहे, म्हणजे आवाक्याच्या बाहेर त्याची प्राईस झालेली आहे, तरीसुद्धा मी येत असते, छोट्या मोठ्या गोष्टी घेत असते. आणि का घेत असते, काय काय घेतलं हे एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेनच. आणि इथं ना लकी ड्रॉ ओपन करणार आहेत आणि त्यांनी आवर्जून थांबा म्हणून सांगितलं होतं. तसं आमचं काम झालेलं आहे. नवऱ्याचं होतं अगं बराच वेळ थांबावा लागेल चल म्हणून, म्हणजे त्याचा असा ठाम विश्वास आहे की आपल्याला कधी लॉटरी लागणे किंवा अचानक इझिली पैसे मिळणे असं काहीही घडणार नाही आहे, शक्य नाही आहे. आतापर्यंत भरपूर कष्ट करूनच पैसे मिळालेले आहेत. पण माझं असं होतं थांबणार आहे थोडा वेळ थांबू आपण. 3 कुपन आपलेही याच्यामध्ये आहेत आणि त्यांनी आवर्जून थांबायला सांगितलं आणि मलाच सांगितलं होतं की एक चिठ्ठी यातली काढा म्हणून, म्हणून म्हटलं की थांब थोडा वेळ बाबा. प्रत्येकालाच इझिली सगळ्या गोष्टी मिळाल्या असत्या तर मग काय नाही का. सो यस, भरपूर कष्ट करायचं आणि आपलं भाग्य किंवा आपलं लक आपणच घडवायचं. बॉक्समधून एक चिठ्ठी म्हणजे नाव काढलेलं आहे आणि काकांना म्हणाले की तुम्हीच हे नाव अनाऊन्स करा म्हणून. चला, आपल्याला तर अशा इझी गोष्टी मिळणार नाही आहेत असं. आणि आजचा हा व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एका छानशा भागात. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.